कर्जमाफी संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे. काय अपडेट आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. सर्व शेतकरी मित्रांना विनंती करतो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अत्यंत महत्त्वाची अपडेट कर्जमाफी संदर्भात आहे. शेतकरी कर्जमाफीबाबत अखेर सरकारकडून ठोस घोषणा केली असून 30 जून 2026 पूर्वी राज्यातील पात्र शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात येणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर जय महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी माहिती दिली आहे. एका मराठी वृत्तवाहिनीशी संवाद साधताना त्यांनी ही अपडेट दिलेली आहे. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणाले की शेतकरी हा राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. कर्जमाफीसाठी सरकारने एक विशेष समिती स्थापन केली असून या समितीचा सविस्तर अहवाल एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत प्राप्त होणार आहे. या अहवालाच्या आधारे पुढील निर्णय घेतले जातील आणि जून महिना संपण्याच्या आत कर्जमाफीची प्रक्रिया पूर्ण केली जाईल, असे ते म्हणाले आहे. गेल्या काही महिन्यांपासून जर बघितलं तर जे आहे कर्जमाफीचा मुद्दा हा तापलेला होता आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की 30 जून 2026 पूर्वी आम्ही कर्जमाफी करू, असं सुद्धा ते म्हणाले आहे. आणि त्या संदर्भाच्या प्रक्रिया सध्या चालू आहे. त्या प्रक्रिया पूर्ण झाल्या की सर्वांना कर्जमाफीचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. तर सर्वांचे धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.